शुभप्रभात, स्वागत आहे तुमचं माझ्या गरम मसाला चॅनलमध्ये. आणि आज मी बनवणार आहे चिकन मोमोज. चला मग किचनमध्ये या खायला. चला तर मग सर्वात आधी तर ही नेपाळी डिश आहे मोमोज, आणि ती सगळ्यात जास्त असं मला तरी वाटतं की मुंबई आणि दिल्लीमध्ये जास्त लाईक केली जाते आणि स्ट्रीट फूडवरती तर जास्तच चालते, त्यात काही वादच नाही. आणि मलाही खूप आवडते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि नक्की मला सांगा कशी बनली आहे. तर सर्वात आधी मी मैदा घेतलेला आहे, त्यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि चांगलं ते व्यवस्थित मळून घेतलं आहे घट्टसर. त्यानंतर हे जे मळून ठेवलेलं आहे पीठ ते साईडला ठेवलं मी दहा मिनिटासाठी. आणि नंतर आपल्याला मोमोजसाठी जे त्यामध्ये इन्ग्रीडियंट्स लागणार आहेत ते मी पुढीलप्रमाणे घेतलेले आहे. त्यामध्ये अद्रक आहे, लसूण आहे, त्याची पेस्ट करून घेतलेली आहे मी मिक्सरमध्ये, जेणेकरून त्याची टेस्ट वाढावी मोमोजची त्यासाठी. आणि मुळात तर ही हेल्दी डिश आहे, त्यामुळे त्यातला मैदा जर काढला, मैदा काढल्यानंतर तर ती हेल्दीच आहे, कारण त्यामध्ये ऑइल नाही आहे आणि मेन म्हणजे कोलेस्ट्रॉल नाही आहे. तर no oil, no cholesterol, nothing, त्यामुळे हेल्दीच आहे. स्टीम असल्यामुळे हेल्दी आहे ही फूड. तुम्ही नक्की ट्राय करा आणि मलाही सांगा कशी झाली आहे. त्यानंतर मी चिकन घेतलेलं आहे धुवून व्यवस्थित आणि त्यामध्ये मिक्सरमध्ये काढलेलं आहे, ते मी वाटलेलं आहे. आणि त्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य आहे ते म्हणजे कांदा आहे, अद्रक लसूणची पेस्ट आहे आणि कोथिंबीर आहे. नंतर वाटून घेतलेलं ते चिकन आहे त्यामध्ये मी थोडंसं मीठ घातलेलं आहे चवीनुसार. नंतर ब्लॅक पेपर पावडर घातलेली आहे चवीनुसार, थोडीशीच घालायची आहे आणि ती तर मेन आहे पण ती घातलीच पाहिजे. आणि सर्व हे एकत्र करून घेतलेलं आहे मी. हे बघा, अशा प्रकारे कांदा, टोमॅटो, कोथिंबीर सर्व एकत्र करून आपण हे बॅटर रेडी करून घेऊयात, जेणेकरून हे टेस्टी बनतील मोमोज. आणि नंतर आपण हे बॅटर तयार केल्यानंतर आपण त्याची पुढची प्रोसेस बघणार आहोत. तरी तुम्ही सांगा की कमेंट्समध्ये की कशी बनली आहे माझी रेसिपी. फर्स्ट आहे आणि इझी आहे, सोपी आहे, दहा मिनटात, दहा ते पंधरा मिनटात होणारी आहे, तर नक्की ट्राय करा. नंतर पाणी ठेवलं आहे मी टोपामध्ये गरम करायला, आपल्याला बॉईल करून घ्यायचं आहे ते पाणी तोपर्यंत. नंतर चाळण घेतलेली आहे मी. आता हे मैद्याचा एक गोळा घेतलेला आहे, तो मी तुम्हाला लाटून दाखवते कशा प्रकारे आपल्याला तो तयार करायचा आहे. अशा प्रकारे त्याची मी पारी तयार करणार आहे. जास्त बारीकही नको आणि जास्त जाडही नको, म्हणजे त्याला चिटकायलाही नको. पातळ जास्त केली तर चिटकेल ती आणि जास्त जाड केली तर ती लवकर शिजणार नाही, स्टीम होणार नाही. म्हणून आपल्याला मीडियम अशी जी पारी आहे ती तयार करून घ्यायची आहे. नंतर आपल्याला ते स्टफिंग त्यामध्ये आपण हे बघा मी दुसरे पण तयार केले आहे, त्याच्यात माझ्या माऊची लुडबुड चालू होती मध्ये मध्ये, तर मी तयार करून घेतले आणि त्यामध्ये स्टफिंग मी आता भरणार आहे. ती स्टफिंग आपली चिकनची असणार आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि नंतर मी शेप दिलेला आहे त्याला. तुम्हाला जो हवा असेल तो शेप तुम्ही देऊ शकता, त्यामध्ये काय हरकत नाहीये. मी तीन ते चार प्रकारचे असे शेप दिलेले आहे. त्यामध्ये एक राऊंडमध्ये आहे आणि दोन ते तीन बघू शकता तुम्ही. हे बघा असं राऊंडमध्ये पण देऊ शकता किंवा उभा आकाराचा देऊ शकता. तर असे वीस ते हा वीस पंचवीस असे मोमोज असतील. हे हे मी तयार करून घेतलेले आहे. नंतर चाळणी घेतलेली आहे, त्याला तेल लावलेलं आहे आणि ते चाळण आपल्याला त्या चाळणीमध्ये व्यवस्थित आपले मोमोज आपण ठेवून देऊया स्टीम होण्यासाठी. आणि ते जरा सुटसुटीतच ठेवायचे आहे, जेणेकरून त्याला स्टीम लागेल आणि ते व्यवस्थित असे स्टीम होतील. हे बघा साधारण सात ते आठ आठ नऊ दहा असतील तर ते स्टीम करायला मी ठेवणार आहे अशा प्रकारे. हे बघा व्यवस्थित शेप पण बघा किती छान दिसतो आहे. हे मी फर्स्ट टाइम हा शेप तयार केलेला आहे आणि मला तो आवडला. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा हा शेप कसा छान वाटतो, बघताना पण खूप छान दिसतोय. नंतर ते स्टीम करायला ठेवलेलं आहे मी, त्यावर झाकण ठेवलेलं आहे आणि ते जस्ट पंधरा मिनिटं टायमर लावलेला आहे मी आणि पंधरा मिनिटासाठी तो स्टीम होण्यासाठी आपण ठेवून देऊया. नंतर आपण बघूया. हे बघा बघू शकता खूप छान असे स्टीम झालेले आहेत.